अनैतिक प्रेम आणि त्रास. संध्याकाळचे साडेसात वाजले होते. पुण्यातील एका मध्यमवर्गीय सोसायटीतील एका फ्लॅटमध्ये तणावाने भरलेले वातावरण होतं. अंकिता, वय बत्तीस, तिच्या खोलीत शांत बसलेली होती. चेहऱ्यावर चिंता, डोळ्यात अस्वस्थतेचं सावट आणि मनात सतत घोंघावणारा एकच विचार, मी जे करत आहे, ते बरोबर आहे का? ती एक शाळेची टीचर होती. नवरा विनायक बँकेत मॅनेजर. लग्नाला आठ वर्ष झाली होती. सुरुवातीला सगळं ठीक होतं. पण गेल्या दोन वर्षांपासून त्यांचं नातं थंडावलं होतं. बोलणं कमी, भांडणं जास्त. आणि त्याच काळात अंकिताचं आयुष्य एका वळणावर येऊन थांबलं, जे अनैतिक होतं, पण मनाला शांतता देणारं होतं. पहिली ओळख. अंकिताच्या शाळेत नवीन आलेला पियुष, इंग्रजीचा टीचर, अविवाहित, वय अठ्ठावीस. हसरा चेहरा, मदतीला नेहमी तत्पर आणि सगळ्यांच्या मनात झेपणारा. त्याचं अंकिताकडे आकर्षण होतं, हे दिसून येत होतं. सुरुवातीला अंकिता दुर्लक्ष करत होती. पण एक दिवस, एक सरळसरळ संवाद झाला. मॅडम, तुम्ही इतकी शांत आणि संयमी आहात, पण डोळ्यांत खूप काही लपलेलं आहे. तुम्ही खरंच खुश आहात का? तो प्रश्न फक्त शब्दांचा नव्हता, तर एका जखमी मनावर दिलेला ओलसर हात होता. अंकिताच्या डोळ्यात पाणी आलं. तिने काहीही उत्तर दिलं नाही, पण त्या दिवशीपासून ती त्याच्या जवळ जाऊ लागली. एक नातं निर्माण होतं. दिवसेंदिवस त्यांचे मेसेजेस वाढले, लंच टाईम एकत्र, वीकेंडला स्पेशल वर्कशॉपच्या नावाखाली गाठभेटी. अंकिता तिच्या नवऱ्यापासून दूर जाऊ लागली. पियुषमध्ये एक वेगळी ऊर्जा होती. तो तिचं ऐकत होता, समजून घेत होता. ती स्वतःला पुन्हा जिवंत वाटवू लागली. एके दिवशी पियुषने तिच्या हातात हात घालून विचारलं, तू जर सगळं मागे सोडून फक्त आपलं पाहिलंस, तर तुला खऱ्या आयुष्याचा अनुभव मिळेल. आणि त्या क्षणी अंकिता पूर्णपणे बुडाली अनैतिक प्रेमाच्या गर्तेत. त्रासाची सुरुवात. विनायकला काहीतरी संशय येत होता. एके दिवशी त्याने तिचा मोबाईल तपासला. सर्व मेसेजेस, फोटो आणि चॅट्स त्याच्या समोर होते. त्याचं डोकं फिरलं. त्याने नुसतंच विचारलं, किती दिवसांपासून चाललंय हे? अंकिता गप. काहीच उत्तर नाही. त्याने एक थाप मारली तिच्या गालावर. लग्नात पहिल्यांदाच हात उचलला होता. तो दिवस त्यांच्या आयुष्यातली वीज होती. घरात तणाव, शांतता, नजरेत अविश्वास. विनायकने तिच्या घरच्यांनाही सांगितलं. सासरचं सगळं बाजूला झालं. तिला तिच्या आईकडे पाठवण्यात आलं. पियुषचा बदल. पियुषला जेव्हा हे सगळं समजलं, तेव्हा त्याचा सूर बदलला. तो बिचकत बोलू लागला. माझं करिअर आहे, माझ्या घरच्यांनी अजून काहीच ठरवलं नाही, तू लग्न करत असताना मी गंभीर नव्हतो. आता अंकिता एकटी होती. नवऱ्याने नातं संपवलं होतं, पियुष पळ काढत होता. ती मानसिक दृष्ट्या खचली. हे अनैतिक प्रेम तिला क्षणिक सुख देऊन आयुष्यभराचं दुःख देऊन गेलं. वेदनेची परिणती. तिनं आत्महत्येचा प्रयत्न केला, पण वेळेवर तिला वाचवलं गेलं. नंतर तिचं मानसोपचारतज्ज्ञांकडे उपचार सुरू झाले. एक लांब काळ घरच्यांच्या मदतीनं तिने स्वतःला सावरलं. आज ती एका गो मध्ये काम करते, महिलांना अशाच संकटांपासून सावध करत.
एकदा एका व्याख्यानात तिने सांगितलं, जेव्हा आपण आपल्या गरजांपेक्षा भावना मोठ्या करतो, तेव्हा निर्णय अंधारातले होतात. मी त्या अंधारात गेली होते. आता मी पुन्हा उजेडात आहे, पण जखमा राहतात. शेवटचा विचार. अनैतिक प्रेमात हृदय असतं, पण विवेक नसतो. अंकिताला प्रेम मिळालं, पण स्थैर्य नाही. पियुष फक्त एक अधुरा स्वप्न होता आणि विनायक एक वास्तव, जो हातातून निसटला होता. प्रेम हे हवं असतं, पण ते योग्यवेळी, योग्य व्यक्तीकडून आणि योग्य मार्गानेच. अंकिता पुन्हा आयुष्य सुरू करते का, नवीन प्रेमात पडते का, पियुषचं काय होतं? समाजाची नजर आणि स्वतःची लढाई. अंकिता आणि प्रशांत आता एका साध्या पण सुसंवादी नात्यात एकत्र राहत होते. लग्न न करता सहजीवन स्वीकारणं आजही समाजात दुर्लक्षित, विरोधातलं ठरतं. पण त्यांनी ठरवलं होतं, बाहेरचं जग त्यांचं अंतरंग ठरवू शकत नाही. शेजाऱ्यांच्या नजरा. पुण्यातील एका सभ्य सोसायटीत ते दोघं राहत होते. घरात शांतता होती, पण दररोज येणाऱ्या नजरांमध्ये जिज्ञासा, उपहास आणि कधी तिरस्कारही होता. विवाहित दिसत नाहीत, तरी दोघं एकत्र राहतात? लग्न न करता राहणं म्हणजेच अनैतिक. एका वेळेस सोसायटीच्या मीटिंगमध्ये एका सदस्या बाईंनी सरळसरळ विचारलं, तुम्ही दोघं नवरा बायको आहात का? प्रशांत हसून म्हणाले, नाही, पण आम्ही दोघं एकमेकांचे जबाबदार आहोत. अंकिताचं मन दुखावलं. ती रात्रभर झोपली नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाताना एक शेजारीण कटाक्षाने म्हणाली, एकटी स्त्री जेव्हा स्वतः निर्णय घेते, तेव्हा समाज तिला नावं ठेवतो, पण अशा बायांमुळेच समाज बदलतो. ती त्याच सोसायटीतली सरिता ताई होती, एका विधवा स्त्री, जी अंकिताची आदरयुक्त मैत्रीण झाली. आईची नाराजी. एका दिवशी अंकिताची आई घरी आली. तिच्या चेहऱ्यावर नाराजी होती. असं राहणं योग्य नाही, लोक काय म्हणतील? अंकिता डोळ्यांतून पाणी न येऊ देता म्हणाली, आई, मी जेव्हा लग्न केलं, तेव्हा लोकांनी कौतुक केलं, पण मी त्यात काय भोगलं, ते कोणालाही कळालं नाही. आता मी जो निर्णय घेतलाय, त्यात मला शांतता आहे. जर तू माझ्या या निर्णयाचा स्वीकार करू शकलीस, तर तू माझी खरी आई आहेस. आई काही न बोलता डोळे पुसत निघून गेली. पुढे दोन महिने संपर्क नाही. प्रशांतवर दडपण. प्रशांतवरही दबाव वाढत होता. त्यांच्या कुटुंबाने बोलणे बंद केले. तुला घटस्फोटित स्त्रीच सापडली का? लग्न न करता राहणं म्हणजे कायद्यानं चुकीचं आहे. एक दिवस प्रशांत विचारात गढून गेले. म्हणाले, अंकिता, समाज नात्याला कायद्याची शिक्कामोर्तब हवा असं मानतो. पण आपलं नातं जर आपल्याला आधार देत असेल, तर कायदा म्हणजे फक्त एक प्रमाणपत्र आहे, भावना नाही. ती त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, माझ्या आयुष्यातील हे नातं पहिल्यांदाच मला पूर्ण वाटतं. आपण जे काही ठरवू, ते एकत्र ठरवू. काळ बदलतो, नजरा बदलतात. हळूहळू अंकिताचं काम प्रसिद्ध होऊ लागलं. ती अनेक महिलांच्या व्याख्यानांत, सेमिनार्समध्ये बोलू लागली. तिचं आत्मकथन एका न्यूज वेबसाईटवर प्रसिद्ध झालं. मी अनैतिक नात्यात होते, पण आता मला स्वतःवर अभिमान आहे. लोकांची नजर बदलू लागली. जे एकेकाळी तिला चुकीची समजत होते, तेच आता तिला प्रेरणा मानू लागले.
एक दिवस तिच्या आईने फोन केला. फक्त एवढंच म्हणाली, "बाळा, तू जशी आहेस तशी राहा. आता मला तुझं दुःख समजतंय." मातृत्वाचा विचार. अंकिता आता पस्तीस वर्षांची होती. एक दिवस प्रशांतने विचारलं, "तुला मूल हवं आहे का?" ती काही क्षण शांत राहिली. "हो, पण लग्नाशिवाय ते समाज मानेल का?" प्रशांत म्हणाला, "समाजाने आपल्याला किती झेलवलंय हे तू पाहिलंच आहेस, आता त्यांचं अनुमती घेणं गरजेचं नाही." त्यांनी सरोगसी किंवा दत्तक मुलावर विचार सुरू केला. आणि काही महिन्यांत त्यांनी एक गोंडस दत्तक मुलगी घरी आणली, नाव ठेवलं अन्वी, म्हणजे प्रकाश. शेवट. आज अंकिता, प्रशांत आणि अन्वी एक सुंदर त्रिकोण आहे. कुठलाही कागदाचा पुरावा नसलेलं, पण प्रेम आणि जबाबदारीने बांधलेलं कुटुंब. अंकिता तिच्या मुलीला रोज सांगते, "बेटी, प्रेम कर, पण स्वतःवर आधी कर. नाती फुलतात जेव्हा त्यात इमानदारी असते, कायद्यानं नव्हे, तर मनानं." या कथेनं शिकवण दिली, अनैतिक वाटणाऱ्या गोष्टी अन्याय नसतात. जर त्या सत्य, समजूतदार आणि आत्म्याला शांत करणाऱ्या असतील, तर त्यांना चूक म्हणणं समाजाची कमतरता ठरते, आपल्या नाही. एकांश मस्के.